स्पर्धा झाली होती मागच्या वेळेस, ज्या स्पर्धेमध्ये जे काही अडचणी आल्या होत्या त्या पुढच्या वर्षी येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही मेहनत केली आहे. आणि आता या वर्षीपेक्षा यावर्षी जे काही अडचणी असतील, जे प्रॉब्लेम असतील, मी विचार करत आहे की आपण शाळा निवडून काहीतरी जे विभाग स्तरावर होतं, मॅट टाकणे किंवा ट्रॅक बनवणे, असं काहीतरी आपल्याला करता येईल का आपल्या शाळांमध्ये, ह्याचं आमचं प्लॅनिंग ऑलरेडी आम्ही सुरू केलं. खेळाडूंनी सुद्धा आपण यावेळेस जे परफॉर्मन्स दिलं, आपली जी यावेळेसची खेळी होती, आपण जी मेहनत केली, आपण जे प्रदर्शन केलं आपल्या खेळण्याचं, ते पुढच्या वर्षी अजून जास्त आपले व्यवस्थित होईल, त्याच्यामध्ये सुधारणा होईल. स्पर्धा झाली होती मागच्या वेळेस, ज्या स्पर्धेमध्ये जे काही अडचणी आल्या होत्या त्या पुढच्या वर्षी येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही मेहनत केली आहे. आणि आता या वर्षीपेक्षा यावर्षी जे काही अडचणी असतील, जे प्रॉब्लेम असतील, मी विचार करत आहे की आपण शाळा निवडून काहीतरी जे विभाग स्तरावर होतं, मॅट टाकणे किंवा ट्रॅक बनवणे, असं काहीतरी आपल्याला करता येईल का आपल्या शाळांमध्ये, ह्याचं आमचं प्लॅनिंग ऑलरेडी आम्ही सुरू केलं. खेळाडूंनी सुद्धा आपण यावेळेस जे परफॉर्मन्स दिलं, आपली जी यावेळेसची खेळी होती, आपण जी मेहनत केली, आपण जे प्रदर्शन केलं आपल्या खेळण्याचं, ते पुढच्या वर्षी अजून जास्त आपले व्यवस्थित होईल, त्याच्यामध्ये सुधारणा होईल.